नमस्कार मंडळी, आज आपण थालीपीठ बनवणार आहोत. हे थालीपीठ आपण शेवग्याची पानं मिक्स करून बनवणार आहोत. त्यासाठी 1 कप शेवग्याची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. 1 कप तांदळाचं पीठ, 1 कप ज्वारीचं पीठ, पाव कप बेसन, पाव कप गव्हाचं पीठ, एक बारीक चिरलेला कांदा, आवडीप्रमाणे मिरची, किसलेला आलं आणि कोथिंबीर, हळद, धणे जिरे पावडर, लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून एकजीव करून घेऊया. भाजी, मसाले आणि पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये गरम तेलाचं मोहन घालून मिक्स करून घेऊया. थोडं थोडं कोमट पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पौष्टिक असे हे थालीपीठ आहेत. लहान मुलांना भाजी खायला जास्त आवडत नाही, मग तुम्ही असे चटपटीत पौष्टिक थालीपीठ नक्कीच त्यांना बनवून देऊ शकता. पीठ मळून झालेलं आहे. रुमाल किंवा दुसरा एखादा सुती कापड ओला करून त्यावर थालीपीठ थापून घेऊया. याप्रमाणे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे आहे. तवा गरम करून तव्याला तेल लावून घेऊया आणि थालीपीठ शेकवून घेऊया. तेलाऐवजी तूपही वापरू शकतो. दोन्ही बाजूनी छान तेल लावून थालीपीठ शेकवून घ्यायचे. खायला खूप टेस्टी लागतात हे थालीपीठ. तुम्ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. गरमागरम थालीपीठ तयार आहेत. अशा नवनवीन रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.